नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेस आज सकाळी तेलाभिषेकाने सुरुवात झाली. हिरेहब्बूवाडा इथून एकदा भक्तलिंग हर्र बोला हर श्री सिद्धेश्वर महाराज की जयच्या जयघोषात झाले असून सिद्धेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांना आज तेलाभिषेक करण्यात येणार आहे. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांनी नंदी ध्वजाची पूजा करून दर्शन घेतले. यावेळी शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी अध्यक्ष प्रकाश वाले, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, केदार उंबरजे, राहुल वर्धा, सुशील बंदपट्टे यांच्यासह भक्तगण उपस्थित होते.